सण दोन हजार पंचवीस सुंदर असं महिला लोकनेते माजी उपसभापती आदरणीय जितेंद्र भाऊ सावंत यांच्या वाढदिवसाच औचित्य साधू सातारा जावली विधानसभा

आणि छप्पन वाड्यामध्ये सात सेमी झाले एका सेमी मध्ये सामना निकाल दिला फक्त सामना निकाल देत असताना संघटनेनं निकाल सामना दिला दोघा संगणमत करायला हवं होतं परंतु आयोजकांनी वेळे अभावी संगणमत होत नाही म्हणून आठ गाड्या फायनलला पडवल्या त्यामुळं जो तो सर्वस्वी निर्णय आयोजकांनी घेतला आणि आठ गाड्यांचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातो आजच्या मैदानामध्ये आठ गाड्या फायनल ला त्यामध्ये सहा गाड्या फॉल झाल्या आणि दोनच गाड्या सलड ज्या गाड्या सहा फॉल झालेल्या आहेत त्यांची नावे अशा पद्धतीने त्रास क्रमांक आठ वरूपालिवाळी क्रमांक पाच वरून गणेश ऐकवावर चार वरू पालिवाळी स्वराज्य कनेक्शन सातारा तीन वरू पालिवाळी प्रसन्न प्रसंग धुमा सुसगाव दोन वरू पाहिली नैऋलिंग प्रसंग दुदुष्कर आणि एक वरू पालिवाळी सुंदर जाकेरूपरे या सहा गाड्यांना आणि दोन गाड्यांच्या मध्ये लढत आली प्रथम आणि द्वितीय मध्ये त्यामध्ये तास क्रमांक सात वरून पाणीवारी रूप वरुन या गाडीचा द्वितीय क्रमांकाला आणि क्रमांकाचे मानकरी क्रमांक सहा मधून ड्रायव्हर बाबू साहेबली कळंबी या गाडीचा प्रथम सर्व क्रमांकाचा अभिनंदन तीन पासून ते सात पर्यंत लक्षात राज्या तीन पासून आठ पर्यंत मध्ये सहा गाड्या या सहा गाड्यांची रक्कम एकत्रित केली जाईल आणि सहा गाड्या ती विपरीत केली जाईल याची नोंद पहिल्या आठवड्या आणि गाडीला टाकल्या जातील एक आहे ते सगळं सगळ्यांना आयोजक करणे त्या पद्धतीनं देईल